हे बघा, झालं आपलं शंकरपाळ्या खुसखुशीत मस्तपैकी. किती मस्त झालं हे बघा. हे लेयर्स वर किती मस्त आले आणि एकदम मस्त क्रिस्पी झालं. हे बघा, असं होतंय चांगलं. बघा आणि मला कसं झालं कमेंटमध्ये सांगा. हॅलो, चला आपण दिवाळीच्या शंकरपाळ्या बनवून घेऊ. त्यासाठी आपण 2 वाट्या पीठ टाकू. 2 वाट्या पीठ टाकून घेऊ. दूध 1 वाटी साखर टाकून घेऊ. साखर विरघळसर गरम करून घ्यायचं त्याला. त्यावर थोडं थंड झाल्यावर मग आपण ह्याच्यात थोडं तूप टाकायला घाई करू नका, मग नंतर तूप टाकू आपण थंड झाल्यावर. हे बघा, आता ते थंड झाले. थंड झाल्यावर तूप टाकायचं, कारण की तूप टाकायचं घाई करायचं नाही, नंतर ते सगळं शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळते. त्यासाठी ह्याला थंड करूनच आपण तूप टाकून घ्यायचं. मग आता ह्याला आपण पिठामध्ये टाकून घेऊ. चला, हे बघा, ह्याला आता आपण ह्याच्यामध्ये ते आता थंड झालेलं मिश्रण टाकून घेऊया. हे बघा, सगळं टाकून घ्यायचं. मग नंतर आपण त्याला कालवायचं. हे बघा, हे असं करायचं, त्याला गोळा करून घ्यायचं थोडं थोडं. एवढं असं घट्ट राहते, त्याला घट्टच राहायला पाहिजे, कारण की पातळ केल्यावर अजून परत तेलामध्ये विरघळतंय. हे बघा, असंच ठेवायचं ह्याला. हे बघा, घट्ट होत बघा. असं करून ह्याला लगेच करायचं. मग याला तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्याच्यामध्ये रवा आणि मैदा मिक्स करून पण करता येते. 1 वाटी रवा, 1 वाटी मैदाचं. ही मी नुसतं मैद्याचं बनवले, तुम्ही दोन्ही पण घालून करू शकता, कारण की नुसतं मैद्याचं केलं तर लगेच मळून लगेच करू शकता. रवा टाकल्यावर त्यामध्ये थोडं अर्धा 1 तास ठेवावं लागतं, म्हणून मी नुसतं मैद्याचं बनवायला लागले. लगेच बनवायचं त्याला. हे बघा, असं करायचं ह्याला, असं असं करून घ्यायचं ह्याला. झालं, आपण लगेच ह्याला बनवायला चालू करू. चला, शंकरपाळ्या लगेच बनवून लगेच तळायला घेऊ आपण. चला, आपण आता शंकरपाळ्या करून ह्याला असं 3 वेळा हे घ्यायचं गोळा घेऊन त्याच्या एकावर एक ठेवायचं की पदर पदर चांगलं येतं त्याचं म्हणून. हे बघा, असं लाटायचं त्याला. हे बघा, हे असं गोल करायचं त्याला. झालं बघा, याला लय पातळ नाही करून घ्यायचं त्याला एकदम. त्याला आपण आता कापून घेऊ. चला, त्याला काय करू आपण, कडा कडाचे सगळं काढून टाकू आपण.
असं काढून टाकू आपण त्याला सगळं. आणि त्याला असं बनवून घेऊ. चला, छोट्या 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 करा आपण लालपीठ काढून ठेवला. लय मोठा मोठा पण करू नका. ह्याला बघा आपण लालपीठ मस्त पदर पदर निघतंय आणि तेलामध्ये विरघळतंय म्हणून विचारते, टेन्शन घेते कोणाला का विरघळतंय का नाही, काय हे होते मी तुम्हाला सांगते पुढे. काय चुकी केलं तेलामध्ये विरघळत म्हणून मी सांगते तुम्हाला. चला आपण बघून घेऊ पुढचं. बघा गॅस फुल ठेवून एकदम तेल गरम करून घ्यायचं, मग नंतर एकदम कमी करून टाकायचं. थोडं थोडं टाकायचं, पहिला टाकून बघायचे एक दोन, मग तुम्ही एकदमच जास्त नका टाकू, कारण की तुम्हाला नवीन असेल तर तुम्हाला कळणार नाही. हे बघा एक बी फुटाना आणि त्यामध्ये विरघळत नाही तेलामध्ये. आणि थोडा थोडं थोडं टाकून घ्या, पहिल्यांदा थोडं कमी टाका, मग नंतर की तुम्हाला कळण कसं होतंय कसं नाही म्हणून. हे बघा माझं कढई छोटं आहे मुळे मी थोडं टाकून घेते पहिल्यांदा, मग बघू आपण ह्याला. हे बघा हे झालं आता सगळं तळून मस्त. हे बघा किती मस्त झाले, लाल एकदम खुसखुशीत झाले. काढून घेऊ आपण. हे पण तसंच लाटून घ्या आणि दुसरं बनवायला यायला लागलं आपण. लय पातळ करू नका, हे पण थोडं जाडसरच ठेवा आणि ह्याला कापून घ्या आपण परत लगेच. थोडं होऊ द्यायचं कडाकडाचं, काय प्रॉब्लेम नाही, कारण की घट्ट घट्ट असते म्हणून हे असं कडाकडाने होते. ते कडाकडाचं कापून टाकायचं आपण, साईड साईडने काढून टाकायचं होते ते. हे बघा हे अजून एकदा टाकून परत टाकायला लागलं नाही. आता तेल गरम करून घेतलेलं, आता जास्त बी टाकलं तर चालतंय आपल्याला. पहिल्यांदा बघण्यासाठी थोडं टाकलं होतं आपण. सोडा आता दुसरं बनवून घेऊ, तर ते एक बनवून तर आपण परत होत ते आपलं आपलं हळूच बारीक याच्यावर ठेवायचं. गॅस कमी करायचं, एकदम कमी करून ठेवायचं त्याला. फुल ठेवला का करपते आतलं भाजत नाही, ते आतलं तळत नाही, मग ते पीठ पीठ लागतंय, मग नाहीतर फुटतंय मग ते. त्यासाठी बारीक ह्याच्यावर ठेवायचं त्याला.
हे बघा, अजून एकदा तुम्हाला दाखवते. तुम्हाला जर जास्त लेयर्स असेल तर असं तीन छोटे छोटे तीन गोळा करायचं आणि एकावर एक ठेवायचं त्याला आणि मग लाटून घ्यायचं की लेयर्स जादा येते, ह्याचं जास्त येते. हे असं मोठं हे बघा, ह्याला एवढं असं जाड ठेवायचं थोडं. तीन गोळा घेतलेले आपण, ह्याला लेयर्स चांगलं पडतं, थोडं जास्त पडते, त्याला आपण कापून घेऊ. हे बघा, असं कापायचं. आता जाड झालं तरी चालते, चांगलं होते नानकेट सारखं, चांगलं होते नानकेट सारखं. जाडच पाहिजे, हे पातळ झाला तर कडक होते, त्यासाठी ह्याला जाडच ठेवायचं. जाड ठेवूनच करायचं ह्याला, चांगलं खुसखुशीत मस्त लागते. तुम्हाला मी दाखवते आता करून, अजून एकदा काढून झाल्यावर तुम्हाला दाखवते किती खुसखुशीत होते. चला आपण हे तेलात टाकून घेऊ. चला हे बघा किती मस्त झाले बघा, हे खुसखुशीत मस्त झालं. आता ह्याला थंड झाल्यावर मी तुम्हाला फोडून दाखवते किती मस्त झाले म्हणून. तुम्हाला क्रिस्पी क्रिस्पी नानकेट सारखं झालं मस्त. हे बघा लेस कसं मस्त दिसायला लागले. आपण आता घेतलेलं टाकू आपण त्याला. हे बघा झालं आपला शंकरपाळ्या खुसखुशीत मस्तपैकी किती मस्त झालं. हे बघा, हे लेयर्स वर किती मस्त आले आणि एकदम मस्त क्रिस्पी झालं. हे बघा असं होते. चांगलं बघा आणि मला कसं झालं कमेंटमध्ये सांगा.